नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीबद्दलची पौराणिक कथा आणि संक्रांत साजरी करण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मकर संक्रांत पौराणिक कथा आणि संक्रांत साजरी करण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौर मास म्हणून ओळखला जातो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. मकर संक्रांती हा सण उत्तर भारतात दरवर्षी चौदा जानेवारीला साजरा केला जातो. काय आहे यामागील पौराणिक कथा? श्रीमद भागवतानुसार सूर्याच्या दोन पत्नी होत्या, छाया आणि संज्ञा. छायाच्या पुत्राचे नाव होते शनिदेव आणि संज्ञाच्या पुत्राचे नाव होते यमराज. सूर्य आणि शनीमध्ये एकदा वितुष्ट आले, कारण शनीने सूर्याला त्यांच्यात भेदभाव करताना पाहिले होते. यामुळे संतापून तो आपल्या आईसह सूर्याच्या घराबाहेर निघून गेला. निघताना छायाने आपल्या पतीला म्हणजेच सूर्यदेवाला शाप दिला की त्यांना कुष्ठरोग होईल. शाप खरा ठरला तेव्हा त्यांच्या मुलाला यमाला त्याचे कष्ट पाहावले नाहीत. त्याने कठीण तप करून त्याला या रोगातून मुक्त केले. सूर्य आपला मुलगा शनीवर इतका नाराज होता की त्याने त्याचे घर म्हणजेच कुंभ जाळून टाकले. कुंभ ही शनीची रास मानली जाते. सूर्य शनीच्या घरी आला तोच दिवस मकर संक्रांत. घर जळून गेल्याने शनी आणि त्याच्या आईला कष्ट भोगावे लागले. यामुळे यम खूप त्रस्त झाला आणि त्याने आपल्या वडिलांना म्हणजेच सूर्याला बरेच समजावले. यानंतर जेव्हा सूर्यदेव शनीच्या घरी म्हणजेच कुंभात पोहोचला तेव्हा ते कुंभ पूर्णपणे जळून गेले होते. शनीने त्याचे स्वागत करण्यासाठी घरात शिल्लक असलेले तिळाचे तेलच वापरले. ज्या दिवशी सूर्य शनीच्या घरी आला तोच दिवस म्हणजे ही मकर संक्रांत.
शनीच्या पूजेमुळे प्रसन्न होऊन सूर्याने शनीला आशीर्वाद दिला की शनीचे दुसरे घर असलेली मकर रास धनधान्याने भरून जाईल. तिळामुळे शनीला त्याचे वैभव परत मिळाले. त्यामुळे तीळ ते त्याला प्रिय झाले आणि या दिवशी शनी आणि सूर्याची पूजा करण्याची प्रथा पडली. मकर संक्रांती असे नाव का पडले? ही अशी कथा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले, म्हणून संक्रांती असे नाव पडले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. मकर संक्रांतीला उघडते स्वर्गाचे द्वार असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे द्वार उघडते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. भीष्म पितामह यांनी या दिवसाची निवड केली. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचे दान केल्यास मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सांगितले आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस लोक आनंद उत्साहात साजरा करतात. मकर संक्रांतीशी जोडलेले आहे सूर्य व शनीचे वरदान. यमराज आपल्या वडिलांना सूर्यदेवाला कुष्ठरोगाने पछाडलेले बघून दुःखी झाले. यमराजाने वडिलांना कुष्ठरोगापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी कठोर तपस्या केली, परंतु सूर्याने रागात येऊन शनी महाराजांच्या घरी असलेली कुंभ राशी, जिला शनिदेवाची राशी मानली जाते, ती जाळून टाकली. त्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हाल अपेष्टा सहन करावी लागली. यमराजाने आपली सावत्र आई आणि भाऊ शनीला त्रासात असलेले पाहून त्यांच्या कल्याणासाठी वडिलांना सूर्यदेवाला समजवण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा सूर्याने सांगितले की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरपूर असेल. यावर शनी महाराज प्रसन्न झाले व त्यांनी सांगितले की मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनी दशेचे त्रास सहन करावे लागणार नाहीत. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करा. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ मिसळून ते सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यानंतर शनिदेवाची पूजा करावी. त्यांनाही पूजेत काळे तीळ अर्पण करावेत. पूजेनंतर गरीब गरजू लोकांना मोहरीचे तेल, काळे तीळ, तिळाचे लाडू, उबदार कपडे इत्यादी दान करा. यामुळे शनिदेव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदळाच्या दानाचेही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीचे सामाजिक व वैज्ञानिक कारण. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते. थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत केले जाते. शरीरावर एक वेळ शस्त्रानं झालेली जखम ही कालांतराने बरी होते, भरून येते. पण शब्दांनी दुखावलेली मनं, तुटलेली नाती, दुखावलेली माणसे पुन्हा एकत्र जोडता येत नाहीत. तेव्हा दुसऱ्याच्या मनाला लागेल, टोचेल, बोचेल, परस्परात कटुता येईल असं बोलू नका. दुसऱ्याला दुखवू नका. हाच संदेश त्या हातावरच्या तिळगुळाचा असतो. तिळाची स्निग्धता आणि साखरेचा गोडवा हा आपल्या आचार, विचार आणि वाणीतून दिसू द्या, हेच संक्रांत सांगते. हे वैचारिक संक्रमण ह्या सणाप्रमाणे अभिप्रेत आहे. संक्रांत आणखी एका गोष्टीमुळे लक्षात राहते. ती गोष्ट म्हणजे संक्रांतीचं हळदी कुंकू लुटलेल्या वस्तू. ह्या कृतीमधूनच दान देण्याची, सहकार्याची भावना वाढवली जाते. महिला विश्वात ह्या हळदी कुंकू समारंभाचा आनंद काही वेगळाच. कपाळीचं हळदी कुंकू हे एका स्त्रीसाठी किती लाख मोलाचे असते हे पटवून देणारा हा एक गोड सण.
शब्दरूपी तिळगुळ घ्या. गोड बोलतच आहात, तसेच बोलत राहा. मकर संक्रांत हा एक गोड सण आहे. तुम्हाला शुभेच्छा देण्याचे एक निमित्त आहे. ही मकर संक्रांत तुम्हाला व कुटुंबातील सर्व सदस्यांना येत्या वर्षात खूप भरभराट, सुख समृद्धी व उत्तम आयु आरोग्य घेऊन येवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.